ग्रामीण भागात जनतेला शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी आणि गावातच तात्काळ विविध प्रमाणपत्र मिळावीत, तसेच शेतातील पाणंद आणि शिवरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी शासनाच्या वतीनं महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. याच अभियानाअंतर्गत परभणीत ताडकळस महातपुरी शिवारातील शिवरस्ता प्रशासनाच्या वतीनं मोकळा करून दिला. या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन देखील करण्यात आलं. मात्र हा रस्ता चुकीच्या पद्धतीने मोजण्याच्या कारणावरून नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी यांच्या समोरच शेतकऱ्यांची तुंबळ हाणामारी झाल्याची घटना एकोणीस जून रोजी घडली. या घटनेत सरपंचासह अन्य दोन शेतकरी जखमी झालेत. एका शेतकऱ्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला डोक्यात दगड मारल्याने त्यास परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरोधात कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना गावात कळताच काही काळ बाजारपेठा बंद ठेवण्यात आल्या होत्या. सविस्तर याबाबत माहिती अशी की ताडकळस येथे तालुका प्रशासनाच्या वतीनं महाराजस्व अभियानांतर्गत ताडकळस शिवारातील गट क्रमांक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आणि महातपुरी शिवारातील गट क्रमांक साठ चौसष्ट पासष्ट या गटातील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी असलेल्या शिवरस्त्यावर अतिक्रमण झालं असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली होती. या रस्त्याविषयी गेल्या दोन तीन वर्षांपासून पूर्णा तहसीलदार, गंगाखेड उपविभागीय अधिकारी आणि अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात दावे प्रतिदावे देखील करण्यात आले होते. या प्रकरणी प्रशासनाने जागेवर जाऊन पंचनामा केला असता या शेतातून शिवरस्ता असल्याचं सांगितलं. हा रस्ता मोकळा करण्यासाठी बुधवारी एकोणीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गंगाखेड उपविभागीय अधिकारी जीवनराव डापकर, तहसीलदार माधव बोथीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, मंडळ अधिकारी संजय काकडे, तलाठी मेहराज पठाण यांच्या हस्ते नारळ फोडून हा शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शेतकरी सूर्यकांत आंबोरे, बाळासाहेब आंबोरे यांनी त्यांच्या शेताजवळ असलेला शिवरस्ता चुकीच्या पद्धतीने मोजमाप केला असून या ठिकाणाहून शिवरस्ता नसल्याचं सांगितलं. त्यामुळे दोन गटातील शेतकऱ्यांमध्ये वाद झाला. या वादाचं रूपांतर चक्क दगडफेकीत झालं. तात्काळ घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे यांनी धाव घेऊन वातावरण शांत केलं. या घटनेत मोहनराव होनमने यांच्या डोक्यात दगड लागल्याने ते गंभीर जखमी झालेत. तसेच या घटनेत सरपंच आंबोरे यांच्या हाताच्या बोटावर दगड लागलाय, ते देखील जखमी झालेत. शिवराम घाळगीर हे देखील जखमी झालेत. ही घटना गावात कळताच काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस आता या घटनेचा पुढचा तपास करत आहे.
मौजे ताडकळस येथे महाराजस्व अभियान हे महसूल प्रशासनाच्या वतीनं ठेवण्यात आलं होतं. त्यात जो रस्ता चौदा तारखेला खुला करण्यात आला होता, त्यामध्ये आज रोजी जे त्या दिवशी डिमार्केशन होऊ शकलं नव्हतं ते भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणून आपण वीस फुटाचा रस्ता देण्याचे या अभियानांतर्गत ठरले होते. त्या अनुषंगाने माननीय एस डी ओ साहेब, माननीय तहसीलदार साहेब, मी, आमचे मंडळ अधिकारी, आमचे तलाठी व भूमी विभागाचे अधिकारी इथं हजर होते. त्याचप्रमाणे संबंधित अर्जदार, गैरहजर व शेतकरी पण त्या ठिकाणी हजर होते. परंतु ह्या ठिकाणी दुर्दैवाने जो प्रकार झाला, मारहाणीचा आणि दगडफेकीचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगाने जे वातावरण दूषित झालं, त्या त्या अनुषंगाने जे आज तुम्ही इथं सर्वजण जमलात ते खरोखर दुर्दैवी आहे. आणि यापुढे असा प्रकार होऊन आपली जे सामाजिक शांतता आहे ती भंग व्हायला नाही पाहिजे. ह्याकरिता आम्ही माननीय पी आय साहेब यांच्या बोलवण्यावरून जो प्रकार आमच्या समोर घडला तो शपथेवर आणि जो सत्य व खरा आहे तो आम्ही आता सरांना इथं मी माझे मंडळ अधिकारी व तलाठी आम्ही सत्य जे असेल ते सांगणार आहे व नियमानुसार जो तुमचा रस्ता आहे, जो आदेशाप्रमाणे असेल तो निश्चित त्यावर जे पोलीस प्रोटेक्शनमध्ये कारवाई होईल याची ग्वाही देतो.
लवकरात लवकर.
लवकरात लवकर होईल.